शेवटच्या टोकाला रायगड आणि पुण्याच्या सरहद्दीवर गेले 70-75 वर्ष आपण पाहिली तर तुंगी हा गाव देशस्वातंत्र्य झाल्यापासून हा विकसित गोष्ट म्हणजे अलिप्तच होता.
मग आपल्या 4 वाजताच स्वयंपाक करायचा. स्वयंपाक झाला का लवकरच जेवायचं आणि दिवा विझवायचा, अंधारातच झोपायचं.
का जर आपल्याला जर दवाखान्यात जर न्यायचा असेल, तुम्हाला जर रात्री अपरात्री न्यायचा असेल तर झोळीशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी अनेक भीती, जो वाघ असेल, त्याच्याने विषारी साप वगैरे असतील, विंचूकाटे असतील, अशा अनेक यांची भीती.
रडायला यायचं का आपली असं कुठं नशीब आपलं इथं पडलं असं वाटायचं ना प्रत्येकीला.
आज किती जरी म्हटलं शेवटी इथं राहणे, इथंच खाणे, इथं जगणे. पोरांना अभ्यासाचा वगैरे त्रास व्हायचा कारण लाईट नसल्यामुळं.
त्या कपड्यांनीच जायची मुलं शाळेत, तेव्हा पण खूप वाईट वाटायचं मुलांची परिस्थिती बघून. वाईट सोय आहे आपल्या इथं असेल तर आपल्या मुलांना असा त्रास नसता झाला असं वाटायचं ना.
का ज्या ठिकाणी या तुंगी गावाला चारी बाजूनी ही वनक्षेत्राने पूर्ण चारी बाजूनी वेढलेले आणि चारी बाजूनी डोंगर, रस्ता किंवा लाईट याच्या अगोदर पाहिलं गेलं तर तुंगी ही पूर्ण त्या काळोखामध्ये. परंतु ज्यावेळेस आप्पा बारणेच्या या ठिकाणी गावकऱ्यांची प्रत्यक्ष ग्रामस्थांनी भेट घेतली आणि आप्पांना आमच्या समस्या सांगितल्या गेल्या, त्या व्यक्तीने स्वतः इथंच लक्ष देऊन आणि स्थानिकांनी त्याचा पाठपुरावा करून आप्पांनी या गोष्टी सगळ्या मार्गी लावून दिल्या. आज आप्पांमुळे तसं म्हटलं तर तुंगीच्या दोन सगळ्या गोष्टी मार्गी लागल्या. तो
टीव्ही पाहायला भेटल्या, मुलाबाळांना अभ्यास करायला भेटलं, मोबाईलची जरा माहिती बघायला भेटली. आता हे आमच्या नशिबात कधीच नव्हतं.
आता तो फरक पडला, दळणं वगैरे जागेवर आली, भात वगैरे भरणं जागेवर व्हायला लागलं.
हां, आपाही केलं एवढं आमच्यासाठी. मागं आमच्या ज्याच्यात नव्हतं, पण आताच्या पिढीला तरी आमच्या सुनाबाळांच्या ज्यात तरी एवढी सोय केली, मग आनंदच वाटतो. त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. का फार उपकार केला आमच्यावर म्हणून. एक आम्हाला भाऊबीजासारखा एक भाऊच आम्हाला भेटला त्या टायमाला हो असं.
तेव्हा इथल्या नागरिकांचे होणारे हाल पाहून त्यांचं हृदय पिळवटून निघालं आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण जीवन ज्योती योजनेअंतर्गत तुंगी गावात वीज पोहोचली. याप्रमाणेच अप्पांनी तुंगी गावात रस्ते विकास करायला सुरुवात केली. त्यासाठी निधी उपलब्ध करून संपूर्ण डोंगरातून हा रस्ता तयार केला.